मी अभिवादन करते. नॉर्थ नॉर्थ नागपूर महिला फोरम, अमोली मैत्री संघ, युवा graduate forum, senior citizen forum या चार संस्थांच्या मार्फत आजचा आपला हा सावित्रीबाई जयंतीचा कार्यक्रम आणि या चारही संस्थांच्या वतीनं मला आपले धाकटे मित्र अतुल खोब्रागडे यांनी एक महिन्यापूर्वी सूचना दिली की तुम्हाला ताई यायचंच आहे. एखादा वक्ता काही कार्यक्रमांना पाच दहा मिनिट अर्धा तास उशिरा येतो. मी एक वर्ष उशिरा आली आहे याची मला जाणीव आहे, कारण मागच्याही वर्षी मला अतुलने बोलवलं होतं, पण त्यावेळी मी काही काय कामात व्यस्त असल्यामुळे येऊ शकले नाही. तर आपल्या स्टेजवर माझ्यासोबत असलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष उषाताई उके, विवेक निमगडे सर, अतुल, छायाताई उके, नंदिनी गौतम, संचालन करणाऱ्या पल्लवीताई आणि आपण माझ्या पुढ्यात असलेले सर्व बंधू भगिनींनो, सर्वांना जय भीम, सस्नेह नमस्कार. सावित्रीबाईंची ही एकशे अठ्ठ्याण्णववी जयंती आहे, म्हणजे जवळजवळ दोनशे वर्षांपूर्वी सावित्रीबाई जन्माला आली आणि म्हणूनच आज मी इथं तुमच्यासोबत बोलायला उभी राहू शकले, म्हणूनच छायाताई इथे बसू शकल्या आणि म्हणूनच तुम्ही घरून निघून इथपर्यंत येऊन पोचलात. हे सगळं आमच्या आयुष्यात जे काही परिवर्तन झालेलं आहे त्या सर्वांचं श्रेय जर कुणाला जात असेल तर ते सावित्री, सावित्री आणि सावित्रीलाच जातं, यात माझ्या मनात अजिबात शंका नाही आहे. म्हणजे मी कधी कधी विचार करते की सावित्रीबाई नसती तर काय झालं असतं. तुम्हालाही सगळ्यांना माहीत असेल की फक्तच महाराष्ट्रातली नाही तर अख्ख्या भारतातली पहिली मुलींसाठी, त्यातही दलित मुलींसाठी काढ शाळा काढणारी व्यक्ती जर कोणी असेल तर ज्योतिबा आणि सावित्री आहे. म्हणजे या जे जे काम सावित्रीबाईनं केलं त्या सर्व कामांमध्ये श्रेय ज्योतिबांचं होतं, किंवा ज्योतिबांनी जे जे काम केलं त्या सर्वांमध्ये सहकार्य सा सावित्रीबाईंचं होतं, सावित्री आईचं होतं. हे जरी खरं असलं तरी मला खूपदा असं वाटतं की किती नवऱ्यांच्या कामामध्ये स्त्रिया सहकार्य करतात करतात का? अनेक संस्थापक असतात, पुरुष, त्या सगळ्या पुरुषांना मदत करणारी घरातली स्त्रीच असते असं नाही. कुणी गॅरेज चालवतं, त्या गॅरेज चालवण्यामध्ये स्त्रियांचं सहकार्य असतंच असं नाही. शेती करतो पुरुष, त्यात सहकार्य स्त्रीचं असेलच असं नाही. आणि स्त्री शेती करत असेल तर त्यात पुरुषाचं सहकार्य असेल असंही नाही. आजही आजही आम्ही एवढे शिकलो, सुशिक्षित झालो असं म्हणतो, पण म्हणजे मला शंका आहे, आपण शिकून खरंच सुशिक्षित झालो का? स्त्री असो की पुरुष असो, आपली वैचारिक क्षमता किती वाढली याला आपण सुशिक्षिताचं एक ना हे लावू शकतो, थर्मामीटर. अशा वातावरणामध्ये सावित्रीबाईंनी, म्हणजे खरं तर सावित्रीबाईंचा पूर्ण जीवनपट तुमच्यासमोर आहे मांडलेला, आत्ताही मांडला, तुम्हालाही माहिती आहे, पण या सगळ्या गोष्टी आपण वारंवार बोलत गेलो पाहिजे, त्याची गरज आहे. कारण सावित्रीबाई इतकी सहज समजून घेण्यासारखी व्यक्ती नाही आहे. तिला समजून घे घेताना आपल्याला आपल्या डोक्याचा कस लावावा लागतो, आपल्या बुद्धीचाही कस लागतो. सावित्रीबाई वाचली, सावित्रीबाईंनी शाळा काढली, सावित्रीबाईंनी हे केलं ते केलं वगैरे वगैरे आणि समजली मला सावित्रीबाई, असं होत नाही. सावित्री हे इतकं वेगळं रसायन आहे की इतक्या वर्षांनंतरही परत दुसरी सावित्री जन्माला आली का? आहे का याचं उत्तर होकारार्थी? नाही, मला तरी दिसत नाही. अनेक शिक्ष अनेक महिला शिकल्या, खूप कुठल्या कुठे गेल्या. आपण नेहमी आपल्या इंदिराबाईंचं उदाहरण देतो, अनेक महिला पायलट झाल्या म्हणून सांगतो, अनेक मुली काय त्या ट्रेनच्या ड्रायव्हर झाल्या म्हणून सांगतो. खूप वेगळे वेगळे पराक्रम त्यांनी गाजवले आहेत. पण त्या अनेक स्त्रिया त्यातल्या एका क्षेत्रात दुसऱ्या क्षेत्रात, म्हणजे आपल्या आपल्या क्षेत्रात त्यांनी प्रावीण्य मिळवलं आहे. पण सावित्रीबाई ही बाई अशी आहे की त्या काळामध्ये, म्हणजे अतिशय अडचणीच्या काळामध्ये स्वतः पहिल्यांदा त्या शिकल्या, अर्थात ज्योतिबांनी त्यांना शिकवलं. अगदी वयाच्या आठव्या वर्षी लग्न झालेली साऊ, ज्योतिबा तेरा वर्षाचे, अशा काळात ती ज्योतिबांच्या घरात आली. ज्योतिबांनी तिला शेतात बसून काडीवर अक्षर, काडीनी अक्षर वगैरे वगैरे हे सगळं जरी असलं, पण त्या फ शिकल्या, त्याचं त्यांनी चीज केलं. प्रत्येक महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्या ठामपणे उभ्या राहिल्या. ज्यावेळी ज्योतिबांच्या लक्षात आलं, तो एक प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडला. अर्थात त्यांना हे माहितीच होतं की आपल्याकडे स्त्री आणि शूद्र यांना काहीही किंमत नाही, त्यांना माणूस म्हणून सुद्धा जगण्याची लायकी नाही असं म्हणणारेच लोक आपल्या आजूबाजूला आहेत.
याचं चिंतन महात्मा ज्योतिबा फुले सतत करत असताना आणि आपण स्त्रियांसाठी किंवा शूद्रांसाठी काहीतरी केलं पाहिजे असा विचार त्यांच्या मनात घोळत असतानाच एका लग्नामध्ये ते गेले आणि तू शूद्र आहे म्हणून या लग्नात तू सहभागी होऊ नकोस म्हणून त्यांना वरातीतून बाजूला काढलं आणि तिथून ज्योतिबा एक वेगळ्या वळणावर येऊन पोचले, वेगळ्या पद्धतीचा विचार करू लागले आणि त्यांनी ठरवलं की नाही, आपल्याला जर का हा शूद्राचा ठप्पा बाजूला करायचा असेल, आपल्यालाही यांच्या बरोबरीनं उभं राहायचं असेल तर आपल्याला आपल्या लोकांना शिक्षण देणं गरजेचं आहे. बाबा महात्मा फुले हे काही अडाणी माणूस नव्हता, स्थापत्यशास्त्रज्ञ होते ते, अत्यंत उत्तम इंजिनियर होते, चांगली चांगली धरणं बांधणारे होते, हुशार होते, विद्वान होते, वाचत होते, पण तरीही शूद्र म्हटलं मला म्हणजे त्यातले अनेक असे असतील हे मनुवादी की ते मेले चार वर्गही शिकले की नाही माहीत नाही, पण इतक्या हुशार माणसाला, इतक्या बुद्धिमान माणसाला फक्त शूद्र आहे म्हणून हिणवून त्यांना त्या लग्नातून बाहेर काढलं. ही गोष्ट त्यांना इतकी लागली की त्यांनी <coughs> त्याच वेळी ठरवलं की आता शाळा माझ्या लोकांसाठी मी शाळा काढणार. आणि अठराशे अठ्ठेचाळीस पासून त्यांनी शाळा काढल्या. मुलींसाठी शाळा काढण्याचा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या डोळ्यासमोर आली ती आपली स्वतःची पत्नीच सावित्रीबाई. तोपर्यंत सावित्रीबाईचं शिक्षण झालेलं होतं. सावित्रीबाईंनी ट्रेनिंग सुद्धा घेतलं होतं, फक्त शिकली नव्हती ती, ट्रेंड शिक्षिका. आजच्या काळात आपण काय डी एड वगैरे म्हणतो तसं त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. त्यामुळे म्हणजे शिक्षिकाही आहे, ट्रेंड शिक्षिका आहे. सावित्रीबाईंनी अभ्यासक्रमही पुढे पुढे ठरवला कसा मुलांना द्यायचा तो, आणि ज्योतिबा फुल्यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई या रणांगणात उतरल्या. हे रणांगण होतं, युद्धभूमी होती ही. इतकं साधं सरळ नव्हतं की टाकली शाळेमध्ये नाव आणि गेली ती बाई. चॉक्स कॉलनीतून निघाली, इंदोरा चौकात आली, एखाद्या छान शाळेमध्ये गेली, शिकवलं, गेली घरी वापस. असं चॉक्स कॉलनी मला माहीत. अतुल, तुझ्या जन्माच्या आधी मी इकडला भाग पाहिलाय. चाळीस वर्षापूर्वी मी या एरियात राहिलेली आहे. म्हणजे हे सिनियर सिटीजन असू दे, पण अतुलच्या वयाची जी मुलं मुली इथे बसले असतील त्यांनी जो इंदोरा नाही पाहिला तो मी पाहिलाय. आणि माझ्यासाठी ते खूप अद्भुत होतं. म्हणजे आत्ता तू जसं म्हणतो ना की मुलींना आजही नऊ दहा वाजता बाहेर पडता येत नाही, आम्हाला तर तेव्हा सात वाजले की असं वाटायचं चला चला लवकर बर्डीवरून इंदोऱ्याची बस मिळाली पाहिजे, पटकन आपण चॉक्स कॉलनीत आपल्या घरी ठावरे नगरात राहायची. मी छोटंसं बाळ होतं मला तेव्हा, ते आता तुझ्यापेक्षा मोठं झालं.
आणि त्यावेळचं इंदोरा या सिनियर सिटीजन बाबा लोकांना माहीत असेल, फार भयानक होतं. सायकल चालवणं मुश्किल असायचं. चक्कीवर दळण न्यायला जाणं म्हणजे तर एक बापरे, सावित्रीबाई सारखेच कष्ट घ्यावे लागायचे. इतकं भयंकर आहे इंदोरा. मी त्या काळात, आणि आज तिथून म्हणजे अजूनही ते नागपूर आणि हे नागपूर यात फरक आहेच, यात काही शंका नाही. पण आज मी जेव्हा इकडे येत होते एकदम बदललेलं दिसलं मला की बापरे केवढा, म्हणजे तसं पी डब्ल्यू एस कॉलेजमध्ये मी अनेकदा कार्यक्रमासाठी आलेले आहे, पण दर एक दोन चार वर्षांनी हा झालेला बदल हा सुखावह आहे. त्यातल्या त्यात प्रश्न तर आहेतच, तू सांगितले आहे, आम्ही पण वाचतो, पाहतो, ऐकतो. तर सावित्रीबाईंच्या मुद्द्यावर येऊया आपण. तर इतकं साधं सोपं ते शिक शिकवायला जाणं नव्हतं, तोही इतिहास तुम्हाला माहिती आहे. सावित्रीबाई शिकवायला जात असताना त्यांच्या लुगड्यांवर शेणाचे पागोटे फेकले जायचे. शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंना हा त्रास होताच. टार्गट पोरं, आणि ती पोरं कोणाची असायची? आजकाल टार्गट पोरांची व्याख्या काय आहे? टार्गट पोरं कोण असतात? तुमच्या माझ्यासारख्या बहुजनांची मुलं टार्गट असतात. तेव्हा टार्गट पोरंही कोण असतील? हे जे स्वतःला उच्चभ्रू वगैरे समजायचे, कारण आपलेच पोरं आपल्याला काय त्रास देणार होते? भटजीचेच पोरं त्रास देणार ना, शास्त्रीबुवांचेच पोरं, शास्त्रीबुवांची हीच माणसं ही सगळी यांना त्रास द्यायची, साऊला, सावित्रीबाईंना. आणि तरीही सावित्रीबाई शिकवत राहिल्या. सावित्रीबाईंच्या पाठी खंबीर महात्मा ज्योतिबा फुले होते, तरीही तिला एवढा त्रास झाला. तर ज्या मुली शाळेत शिकायला येत होत्या त्यांचं काय, त्यांची काय परिस्थिती असेल कल्पना करू शकता ना. पहिल्यांदा जेव्हा ताईंनी बाईंनी आपली शाळा काढली तेव्हा किती मुली होत्या? फक्त सहा. त्यात त्याच्यातही चार पोरी कोण होत्या? त्यांच्यात शिव्या द्यायच्या, पण फायदे कोण घेणार? हेच चार मुली ब्राह्मणांच्या, एक पोरगी मराठ्याची, एक पोरगी धनगराची पहिल्या शाळेमध्ये. पण त्या मुलींना सुद्धा, म्हणजे त्यांच्या पालकांना सुद्धा आपण सलाम ठोकला पाहिजे की एवढा विरोध असूनही ते त्या मुलींना पोत्यात घालून आणायचे. पोत्यात ते पोतं वगैरे बंद करून, म्हणजे त्या बिचाऱ्या श्वासोच्छ्वास घेताना किती गुदमरत असतील, त्या पोत्यात टाकून आणायचे पाठीवर असे, आणि शाळेत आणलं की ते पोताचं तोंड सोडायचे. किती त्या मुलींनी कष्ट घेतले असतील, किती त्या बापांनी आईबापांनी कष्ट घेतले असतील, किंवा ते किती प्रगल्भ डोक्याचे, बुद्धीचे असतील, मनाचे असतील की नाही ज्योतिबा सांगतात ना, सावित्रीबाई काहीतरी करते आहे ना, ते योग्य काम करते आहे, त्या एवढं पोटतिडकीनं सांगताय तर आपण शाळेमध्ये घातलं पाहिजे.
अतुल पोटतिडकीने पोरांना सांगतो आणि पोरं जस जसवंत टॉकीजमध्ये बसून सिनेमे पाहतात. असं आजचं चित्र असेल. त्या पालकांनी तसं नाही केलं, त्या पालकांनी ऐकलं महात्मा फुल्यांचं आणि सावित्रीबाईंचं, त्यामुळे ती पिढी घडली, हळूहळू त्याचा प्रसार झाला. केवळ चार वर्षामध्ये, म्हणजे मला वाटतं अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे एकावन्न बावन्न पर्यंत अठरा शाळा होऊन गेल्यात पाहता पाहता. अठरा शाळा, शूद्रांसाठीच्या वेगळ्या, मुलींसाठीच्या वेगळ्या, शूद्र मुलींसाठीच्या वेगळ्या. आणि सावित्रीबाई इथेच थांबली का? म्हणजे मी जे म्हणते की सावित्रीबाईंना समजून घ्यायला पाहिजे आपण, तर सावित्रीबाई इथेच नाही थांबली. तिच्या शाळेमध्ये इन्स्पेक्शन करायला जे यायचे ते इंग्लिश बोलायचे, कारण सगळे इंग्रज ऑफिसर्स होते. ते काय बोलतात हे आपल्याला कळलं पाहिजे, नाहीतर ते प्रत्येक गोष्ट ज्योतिबांशी बोलतील. म्हणून सावित्रीबाईंनी हट्ट धरला की मला इंग्रजी शिकायचं आहे, आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांनी इंग्रजी शिकवलं. आपल्या नवऱ्यांना म्हटलं असतं तर आपले नवरे काय म्हणतात, आता काय करतं इंग्रजी शिकून, खूपच उजेड पाडणार आहे. जे आहे ते बरं आहे ना, मराठीची प्राध्यापिका आहे, एक सव्वा लाख रुपये पगार मिळते, बस ना गपचूप. कारण त्यांना भीती असते आपल्यापेक्षा शहाणी झाली तर, मग ही इंग्लिश बोलेल ना हा याला येणार नाही तर. नवरे काही हु-, कमी हुशार असतात का? मग ते आंबेडकरी असो की अजून कोणी असो, नवऱ्याची एक स्वतंत्र जात असते मॅडम. तो कुठेही जन्माला येवो, अमेरिकेत येवो की इंदोऱ्यात येवो की बर्डीवर येवो, त्यांची एक स्वतंत्र जात आहे. पण ज्योतिबा हा वेगळा नवरा होता, तो समजून घेणार. ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या. म्हणजे मी जे म्हणते की सावित्रीबाईंना आणि ज्योतिबांना समजून घेणं हे साधं काम नाही आहे, हे महत्त्वाचं आहे. आज कितीतरी आपण कपल्स पाहतो की छोट्या छोट्या गोष्टीतून कलह असतो आणि बायको समोर गेली की कलह झालाच म्हणून समजा, त्यांचा अभिमानच होतो अमिताभ आणि कोण जयाचा. पण त्यांच्यात असं काहीही झालं नाही. सावित्रीबाई इंग्रजी शिकली, इंग्रजी शिकली, इन्स्पेक्शनला येणाऱ्या त्या साहेबांशी ती इंग्रजीत संवाद करू लागली. तिने थोडं थोडं आपल्या विद्यार्थिनींना सुद्धा शिकवलं. जेव्हा ते साहेब आले, मुली उभ्या राहिल्या, त्यांनी गुड मॉर्निंग म्हटलं, त्यांनी सिट डाऊन म्हटलं आणि मुली खाली बसल्या, तेव्हा साहेबही अवाक झाले, अरे मुलींना या दोन्ही गोष्टींचा अर्थ कळला. आणि मग तर साबूशी सावित्रीबाईंशी चर्चा झाल्यानंतर तर प्रश्नच नाही. त्यांनी ज्योतिबांना सांगितलं की आपकी मिसेस बहुत ही ब्रिलियंट है, बहुत हुशार है.
बरे, इथेच थांबल्या का? हे मनु शास्त्री पोथ्या हे प्रकरण काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. असंही मग एक दिवस सावित्रीबाईंच्या मनात आलं. पण ते कशात होतं? संस्कृतमध्ये. मग ते भटजी सांगतात आणि आपले भावंड ते ऐकतात आणि तसंच पूजापाठ करत राहतात. पण काय आहे नेमकं त्याच्यामध्ये हे कोणी ऐकलं होतं? कोणी पाहायला गेलं होतं? कुठल्याही बहुजनाने, कुठल्याही शूद्राने काही जणांमध्ये तो ब्राह्मण म्हणजे ग्रेटच ना, तो स्वर्गातून आलेला, आपण तर कुठून कुठून गटारातून आलेलो, तो सांगेल आणि आपण वागायचं. पण सावित्रीबाईंच्या देव डोक्यात एक दिवस आलं की नाही हेही आपण समजून घेतलं पाहिजे. आणि सावित्रीबाई चक्क संस्कृत पण शिकून घेतलं, तेही वाचायला लागल्या. ही ती दोनशे वर्षापूर्वी जन्माला आलेली बाई, मुलगी हळूहळू बाई झाली. हिनं हे जे सगळे पराक्रम केले ते किती वेगळ्या पातळीवरचे आहे. आज आपल्यापैकी किती जणांना दोन तीन भाषा येतात? आपण काय करतो? डिग्री घेतो, मग लग्न जुळत नाही म्हणून पी जी करून टाकतो. मग पी जी केल्यानंतर तेवढी येऊन जाते की अजून छान चांगला नवरा मिळाला तर जरा अजून एखादा समोरचं शेपूट लावलं म्हणजे नोकरी चांगली मिळेल. म्हणजे जोपर्यंत ते लग्नाचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण शिक आपल्यापैकी अनेक शिकत राहतात, एक एक शेपूट वाढवत राहतात. डिग्री घेतल्यानंतर चांगली नोकरी मिळेल आणि मग चांगली नोकरी मिळाल्यानंतर चांगला नवरा मिळेल. पण चिकित्सकपणे एखाद्या विषयात घुसतो का आपण? आपल्यापैकी अनेक स्त्रिया म्हणतात राजकारणाचं मला काय करायचं, माझा पिंड नाही बुवा राजकारण, मला काही कळत नाही त्यातलं, मी आपली साधी सुधी बाई आहे, मला आपली नोकरी बरी मी बरं. मग अतुल खोब्रागडे उभा राहिला असं म्हणतात आहे का? हा ठीक आहे, मत देऊन टाकू, तर राऊतांना नंतर पाहू, अजून कोण मानेल आहे आपलेच सगळे, पण आता ठीक आहे अतुललाच देऊ, किंवा ठीक आहे राऊत साहेब मागच्या वर्षी होते ना, मागच्या वेळी बरं काम केलं त्यांनी, देऊन टाकू त्यांना. पण राजकारणाचा आपल्याशी किती जवळचा संबंध याचा विचार आपण करतो का? त्या बातम्या वाचतो, बाजूला करतो, हे आपलं नाही.